उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत आज Pandharpur मध्ये धर्मसभा होतीये. तब्बल सत्तावीस एकर पसरलेल्या या मैदानात अंदाजे पाच लाख शिवसैनिकांच्या उपस्थितीत shivsena लोकसभेचं रणशिंग फुंकण्याच्या तयारीत आहे.
Pandharpur आतील चंद्रभागेच्या याच मैदानात shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सोमवारी आपली सभा घेत आहेत. उद्धव ठाकरे आपली सभा घेताना लाखोंच्या शिवसैनिकांच्या उपस्थितीत इथेच साधू संतांच्या मदतीने हिंदुत्वाचा गजरही करणार आहेत. त्यामुळे shivsena या सभेतना हिंदुत्वाच्या नाऱ्याने आपला निवडणुकीचा लोकसभेचा बिगुल फुंकणार आहे.
Pandharpur मध्ये होणाऱ्या महासभेकडे सगळ्याच राजकीय पक्षांचं लक्ष लागलंय. उद्धव ठाकरे यांच्यासोबत स्टेजवरती राज्यभरातील साधू आणि वारकरी संत असणार आहेत. राज्यभरातनं पाच लाखापेक्षा जास्त शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या सभेला येणार असल्याचं सांगितलं जात आहे. या महासभेतनं पुढच्या राजकीय आखाड्याचे संकेत मिळणार असल्यानं या सभेला फारच महत्त्व प्राप्त झालंय. Pandharpur आतील उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यावरती एक नजर टाकूयात. सकाळी Pandharpur आत आल्यानंतर विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन. सत्तावीस एकरावरील चंद्रभागा मैदानावर उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. सभास्थळी तीन ते पाच वाजे दरम्यान उपस्थितांसाठी कीर्तनाचा कार्यक्रम. पाच ते सहा वाजे दरम्यान उद्धव ठाकरे यांची सभा होणार. मंचावरती उद्धव ठाकरेंसह राज्यभरातील साधू आणि संत उपस्थित राहणार. सायंकाळी सहा ते सात या वेळेत इस्कॉन घाटावरती महाआरती. उद्धव ठाकरे संध्याकाळी चंद्रभागा किनारी महाआरती करून थेट मुंबईला निघतील. ही सभा अध्यात्म आणि धर्मसभा असल्यानं कुठल्याही प्रकारचा राजकीय नेत्यांचा प्रवेश होणार नसल्याचं shivsena नेते रामदास कदम यांनी स्पष्ट केलंय.
सबंध देशाचंच लक्ष लागलेलं आहे. मला याची कल्पना आहे की हे जे मैदान आहे, सत्तावीस एकरचं मैदान, हे मैदान मारण्याचं काम आतापर्यंत कुठल्याही राजकीय पक्षांकडनं झालं नाही. आणि म्हणून उद्या सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत, ते मैदान नेमकं किती भरणार आहे, किती जागा शिल्लक राहणार आहे का? मी पुन्हा आपल्याला सांगेन, मोकळी जागा दाखवण्याची मी आम्ही आपल्याला संधीच मिळणार नाही.
दोन हजार चार नंतर प्रथमच shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे Pandharpur आत येत आहेत. अयोध्या दौऱ्यानंतर शिवसेनेला हिंदुत्वाचा सूर सापडलाय. त्यामुळे आगामी निवडणुकांपर्यंत शिवसेनेला हाच सूर कायम ठेवायचा आहे. याआधी मोदींची सभा वगळता इतरांच्या सभांचा या मैदानावरती मात्र फज्जा उडालाय. त्यामुळे Pandharpur आतील सभेला लाखोंच्या संख्येनं कार्यकर्ते जमवून shivsena लोकसभेचं बिगुल फुंकू शकते. त्यासाठी आधीपासूनच Pandharpur शहरातील राहण्याची सर्व ठिकाणं शिवसैनिक आणि पदाधिकारी यांच्यासाठी बुक करण्यात आलीत.
आजच्या आजच्या मितीला तर आमचा आकडा आहे सहा ते सात लाख लोक, अजूनही वाढण्याची शक्यता आहे. अगदी मिनी आषाढीचे नियोजन इथं चालू आहे. Pandharpur मध्ये जवळजवळ एकोणीस पार्किंगची सेवा के व्यवस्था केलेली आहे. अक्षरशः तेरा ते चौदा पार्किंग आषाढी यात्रेत असतात. त्याही आधी आम्ही आम्ही प्रायव्हेट जागा हे बघून पार्किंगची व्यवस्था केलेली आहे.
उद्धव ठाकरे यांच्या सभेच्या निमित्तानं Pandharpur आत मोठी गर्दी होणार आहे. त्यामुळे मंदिर परिसरात कडक बंदोबस्त ठेवण्यात आलाय. तर मंदिर प्रशासनानं देखील मंदिरातील व्यवस्था अगदी चोख ठेवली आहे.
shivsena प्रमुख उद्धवजी ठाकरे उद्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे मंदिर मंदिरात विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. त्यांचा यथोचितरित्या मंदिर समितीतर्फे सत्कार करण्यात येत आहे.
उद्धव ठाकरे यांच्या यशस्वी अयोध्या दौऱ्यानंतर shivsena पुन्हा एकदा हिंदुत्वाचा नारा देत शक्ती प्रदर्शन करते. shivsena नेते याला जरी राजकीय कार्यक्रम म्हणत नसले तरी ज्या संख्येनं शिवसैनिक Pandharpur आत जमणार आहेत ते पाहता तरी shivsena पुन्हा एकदा अयोध्येची पुनरावृत्ती करण्याच्या तयारीत असल्याचं चित्र आहे. फरक फक्त एवढाच आहे की तेव्हा रामाची गर्जना होती, आता मात्र विठ्ठलाला प्रार्थना केली जाणार आहे. रवी लव्हेकरसह Hemant Birje, T V nine Marathi, Pandharpur.